<clears throat> यस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. खरं तर तुम्हाला स्क्रीनवरती जो विषय दिसला असेल, या विषयावरती मला खरं तर व्हिडिओ बनवायची नव्हती, परंतु मला हे व्हिडिओ बनवावी लागत आहे कारण बऱ्याच विद्यार्थ्यांनी काही मला मेसेजेस केले आणि ते मेसेज बघून किंवा काही लिंक्स पाठवल्या, त्याच्यामध्ये अशा प्रकारच्या बातम्या होत्या की बोर्डाची परीक्षा कॅन्सल होणार की काय, या प्रकारच्या बातम्या होत्या. तर त्या मी 2-3 बातम्यांचं एक विश्लेषण करणार आहे तुमच्यासोबत आणि ही व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, तर प्लीज मित्रांनो ही व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ पूर्ण बघणं खूप गरजेचं आहे, जर नाही पूर्ण बघितली तर काही गोष्टी मिस होतील तुमच्याकडून. ओके, तर माझ्यासोबतच राहा. तुम्हाला काही अशा बातम्या दाखवणार आहे की ज्याच्यामध्ये सांगितलं आहे की बाबा बोर्डाची परीक्षा लांबणीवर जाऊ शकते किंवा पुढे जाऊ शकते, पण नेमकं खरं काय आहे आणि खोटं काय आहे ते आपण आपल्या या आजच्या व्हिडिओमधून, आपल्या आजच्या चर्चेमधून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पुढे जाण्याच्या अगोदर माझ्या सगळ्या मित्रांना एक रिक्वेस्ट आहे, मित्रांनो प्लीज नवीन असाल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून टाका, कारण खूप महत्त्वाचे अपडेट्स मी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासोबत शेअर करत असतो. ठीक आहे, तर आता मी थेट तुम्हाला स्क्रीनवरती घेऊन जातो आपल्या, आणि त्या स्क्रीनवरती घेऊन जाऊन मी तुम्हाला 3 बातम्या दाखवतो महत्त्वाच्या, ज्या बोर्ड परीक्षेशी रिलेटेड होत्या या वर्षीच्या. ठीक आहे, तर त्या तीनही बातम्या आपण नीट समजून घेऊ आणि नंतर मग शेवटी या 3 बातम्यांच्या आधारावरती शेवटी काय कन्क्लुजन निघतंय, शेवट काय सांगतोय, काय कन्क्लुजन निघणार आहे, मी तुमच्यासोबत ते चर्चा करणार आहे. ओके, सांगणार आहे डिटेल्समध्ये नेमकी काय सिच्युएशन आहे सध्याची. ठीक आहे, तर आता आपण काय करू, या ठिकाणी बघा इथं स्क्रीनवरती तुम्हाला काही गोष्टी दिसतील. बघा स्क्रीनवर तुम्हाला आता ही पहिली एक बातमी दिसते बरं का, इथं बातमी दिसते, याच्यामध्ये काय दिलंय बघा, परीक्षा होणार नाहीत, महाराष्ट्र राज्य शिक्षण महामंडळाचा इशारा. पण एक लक्षात घ्या मित्रांनो, परीक्षा होणार नाहीत अशी बातमी या वेबसाईटवरती आहे. आता यांचं काय चुकलं का, तर काय चुकलं नाही, बातमी बरोबर आहे, पण परीक्षा होणार आहेत. कसं माहिती आहे का, बघा इथं काय सांगितलं, परीक्षा होणार नाहीत, महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाचा इशारा. आता ही एक बातमी. दुसरी बातमी काय बाबा, इथं बघा, ही तर झी 24 तासची बातमी आहे. या बातमीत काय सांगितलंय, तर 10वी 12वीच्या परीक्षा होणार नाहीत, इथं पण जर तरचा उल्लेख आहे. महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळाचा इशारा. आता सगळीकडेच महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळाचा इशारा आहे. त्याच्यानंतर आणखी पुढची बातमी अजून एक बघून घेऊयात. अजून एक बातमी बघा, ही तिसरी एक बातमी आहे. या बातमीमध्ये बघा, इथं या बातमीमध्ये काय, 10वी 12वीच्या परीक्षा लांबणीवर जाण्याची शक्यता. आता 3 बातम्या बघितल्या. पहिली बातमी बघितली की या ठिकाणी अशी बघितली, परीक्षा होणार नाहीत प्रश्नचिन्ह. दुसरी बातमी, तर 10वी 12वीच्या परीक्षा होणार नाहीत. आणि तिसरी बातमी, 10वी 12वीच्या परीक्षा लांबणीवर जाण्याची शक्यता. इथं पण शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पण कुठल्याच बातमीमध्ये ठाम 100% असंच होणार असं तर सांगितलेलं कुठं दिसलं नाही मला, बरोबर. मग आता या 3 बातम्या समोर ठेवून आपण नेमकं काय समजायचं, विद्यार्थ्यांनी काय समजायचं नेमकं?
बरोबर ना? हा प्रश्न तुम्हाला पडला असेल, अरे बापरे काय होणार, परीक्षा होणार की नाही, आम्ही काय करू नेमकं. मागे एक बातमी अशी पण होती, मी त्यावरती आपल्या यूट्यूब चॅनलवर चर्चा केली होती की कोरोनामुळे दहावीच्या परीक्षा रद्द होणार की काय, अशा प्रकारचे प्रश्नसुद्धा मुलांना पडले होते. मग नेमकी सिच्युएशन काय आहे आपण समजून घेऊयात. एकच बातमी आपण बघू जी झी 24 तासची आहे, ती समजून घेऊ. ही सगळ्यांनी समजून घ्या आता, जेणेकरून कुठल्याही प्रकारची अफवा, कुठल्याही प्रकारची शंका तुमच्या मनात राहणार नाही. व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो, कारण अफवा नंतर पुढे पण तुम्ही सतर्क राहाल अशा प्रकारच्या जर बातम्या आल्या तर. इथं काय दिलंय, दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचे टेन्शन वाढवणारी बातमी समोर आलेली आहे. बघा इथं पहिलं वाक्य, हां, दहावी बारावीच्या परीक्षा बघा, आणि पुढे काय लिहिलंय, दहावी बारावीच्या परीक्षा लांबणीवर परीक्षांवर बहिष्कार टाकण्याचा इशारा महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळाने दिलेला आहे. हे काय म्हणतात की आम्ही दहावी बारावीच्या परीक्षांवर बहिष्कार टाकू अशा प्रकारचा इशारा यांनी दिलाय. ओके, अशी भूमिका. आणि त्यासाठी इमारत म्हणजे बोर्डाच्या परीक्षांसाठी आम्ही इमारत उपलब्ध करून देणार नाही अशा प्रकारचा इशारा. आता यांच्यासुद्धा काही मागण्या आहेत बाबा, यांच्या मागण्या काय आहेत बाबा, त्या महत्त्वाच्या मागण्या आहेत. त्यांच्या पण मागण्या काय वाईट आहेत असं नाही, त्यांच्या मागण्यासुद्धा पूर्ण झाल्या पाहिजेत. यांच्या मागण्या काय आहेत की पहिली गोष्ट काय की राज्यातील सर्व शाळांमध्ये शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संख्या जी आहे, ज्या रिक्त जागा आहेत त्या भरल्या पाहिजेत. चांगली मागणी आहे, त्या ताबडतोब भरल्या पाहिजेत सरकारने, त्या अजून 2012 पासून भरल्या नाही. महाराष्ट्रातील सर्व अनुदानित शाळांचे वेतनेतर अनुदान किंवा थकीत जे अनुदान आहे ते द्यावं. प्रायव्हेट कंपन्यांना शाळा दत्तक दिल्या नाही पाहिजेत आणि नवीन शैक्षणिक धोरण आणताना आर्थिक तरतुदीबाबत माहिती द्यावी. अशा प्रकारे यांच्या मागण्या आहेत. कोणाच्या मागण्या आहेत की महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळाचा इशारा आहे, महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळाच्या या मागण्या आहेत. आता या मागण्या पूर्ण करण्यासाठी त्यांनी निवेदन दिलेलं आहे. त्या जर मागण्या आमच्या पूर्ण नाही केल्या तर आम्ही इमारत उपलब्ध करू देणार नाही, परीक्षेसाठी परीक्षक म्हणून शिक्षक आम्ही उपलब्ध करून देणार नाहीत, असं यांचं म्हणणं आहे. ओके, तर मित्रांनो, पण मला काय वाटतंय, होणार काय बाबा, यांच्या मागण्या पूर्ण होतील काय, परीक्षा पुढे ढकलल्या जातील काय, परीक्षा होणार नाहीत काय, अशा प्रकारच्या गोष्टी आता समोर येतात. तर माझं मत असं आहे, माझं तुम्हाला सांगणं असं आहे की परीक्षा होणार, कारण मागच्या वर्षीसुद्धा अशा प्रकारच्या बातम्या, अशा प्रकारची सिच्युएशन होती, पण परीक्षा काही थांबल्या नाहीत. जे तुमचं वेळापत्रक दिलेलं आहे त्याच वेळापत्रकाप्रमाणे मागच्या वर्षी परीक्षा झाल्या होत्या आणि या वर्षीसुद्धा होणार आहे. या सगळ्या गोष्टींवरती राज्य सरकार, राज्य शासन असेल, त्याचबरोबर परीक्षा मंडळ असेल किंवा बोर्ड असेल, काहीतरी निर्णय घेईल आणि तुमच्या परीक्षा वेळेवरती होतील. त्यामुळे आता अशी प्रकारची कुठलीही बातमी आली तर सगळ्यात पहिली गोष्ट, आपला अभ्यास तर चालू ठेवायचाच आहे. जर काही अडचण असेल, काही शंका असेल, अशा प्रकारची जर बातमी आली तर सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला काय करायचं आहे की शाळेमध्ये आपल्या शिक्षकांना विचारून कन्फर्म करायच्या आहेत सगळ्या गोष्टी. तुम्ही निर्णय घ्यायचा नाही की बाबा अरे बातमी आली परीक्षा कॅन्सल झाली आता परीक्षा कॅन्सल होणार, असं कधी अजिबात नसतं. आपण अभ्यास करायचा आहे. त्यातल्या त्यात जर अशा प्रकारची जर एखादी न्यूज आली, कधी कधी व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी जी आहे आपली, त्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवरती व्हॉट्सअपवरती आपल्याला चुकीच्या बातम्या येतात, चुकीच्या न्यूज येतात. कधी कधी मागच्या 2021च्या न्यूज येतात, 2021ला परीक्षा रद्द झाली होती ना, तर त्या 21च्या बातम्या येतात आणि त्या आपल्याला या वर्षीच्या वाटतात. अशा प्रकारची कुठलीही बातमी आली तर मला यूट्यूब चॅनलवर कमेंट करा, पण तुमच्या शाळेमधल्या शिक्षकांना सुद्धा विचारा. सगळ्यात जास्त विश्वासार्ह उत्तर तुम्हाला तिथून मिळेल, शाळेमधून मिळेल. ठीक आहे, तर अशा प्रकारची आजची ही बातमी होती, आजची ही चर्चा होती. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर आजच्या चर्चेमध्ये आपण इथं थांबू, पण थांबण्याच्या अगोदर जर तुम्हाला काही विचारायचं असेल, तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता मला, मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेल. Okay, yes, okay, yes yes, message करू नका म्हणतो. बरं ठीक आहे, ठीक आहे, चला काय हरकत नाही. मला असं वाटतं की मी बडबड नाही करत, तुमचे जे काही प्रश्न आहेत त्याची उत्तरसुद्धा आपण नंतर बघूयात. पण सध्या तरी मी आजच्या चर्चेमध्ये इथंच थांबतो. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत प्लीज मित्रांनो व्हिडिओ शेअर करा. बरीच मुलं व्हिडिओ बघतात पण लाईक खूप कमी आहे, तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. आणि जे नवीन आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वाच्या व्हिडिओ ज्या आहेत, महत्त्वाच्या बोर्ड परीक्षेच्या अनुषंगाने अपडेट्स आहेत, त्या तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. ओके मित्रांनो, बाय सर्वांना.